ए भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. अरे भगवे आमचे रक्त तळपतो तप्त हिंदवी बाणा. धर्म आमचा शिवसेना शिवसेना शिवसेना.
PALGHAR जिल्हा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात एक नवीन वातावरण झालेलं आहे आणि महाराष्ट्र जनता चिडलेली आहे. जे काय मोदी सरकार आहे ते मोदी सरकारवर चिडलेले आहे. त्यामुळे यावेळी महाराष्ट्रात शिवसेनेला चांगले.
निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी ही निवडणूक असणार का?
हा, गद्दार विरोध आहे ना, निष्ठावंत जे आहे ते तुमच्या समोर दिसले आणि गद्दारांच्या सभेमध्ये किती लोक असतात ते तुम्ही पाहिलं.
महाराष्ट्र न्यूज चॅनल मधून मी दीपक कोटेकर. बोईसरमध्ये Uddhav Thackeray ची सभा पार पडलेली आहे. शिवसैनिकांमध्ये नवीन संजीवनी भरलेली आहे Uddhav Thackeray ंनी. जाणून घ्या आपल्यासोबत यावेळेला PALGHAR Loksabha संघटक जनार्दन पाटील जना मामा आहेत. मामा, काय सांगाल, आज Uddhav Thackeray या ठिकाणी आले, सगळ्या शिवसैनिकांमध्ये उल्हासाचं वातावरण आहे, काय वाटतंय तुम्हाला या सगळ्या गोष्टींवर?
तुम्ही आता पाहिलंच असेल, हे जे ग्राउंड भरलेलं त्या पद्धतीने Bharti Kamadiचा विजय आहे हा 100%. PALGHAR जिल्हा नव्हे तर पूर्ण महाराष्ट्रात एक नवीन वातावरण झालेलं आहे आणि महाराष्ट्र जनता चिडलेली आहे. जे काय मोदी सरकार आहे ते मोदी सरकारवर चिडलेले आहे. त्यामुळे यावेळी महाराष्ट्रात शिवसेनेला चांगले.
निष्ठावंत विरुद्ध गद्दार अशी ही निवडणूक असणार का?
हा, गद्दार विरोध आहे ना, निष्ठावंत जे आहे ते तुमच्या समोर दिसले आणि गद्दारांच्या सभेमध्ये किती लोक असतात ते तुम्ही पाहिलं. आज उद्धव साहेब बोलत असताना कोणी हल्लेला नाही, पण बाकी ठिकाणी तुम्ही बघितलेलं गद्दारांचं भाषण असेल चालू तर लोक खुर्च्या सोडून जातात. ही परिस्थिती आहे महाराष्ट्रात.
बहुजन विकास आघाडीचं ठरेना, भारतीय जनता पार्टीच्या राजेंद्र गावितांचा भारतीय जनता पार्टी बरोबर जमेना, असं असताना हे समीकरण काय वाटतं तुम्हाला?
सध्या आम्ही बहुजन विकास आघाडीच्या बद्दल बोलतच नाही, कारण ते गिनतीमध्येच नाही मिळत. ज्या पद्धतीने जे आमची दोन दोन पक्षाची लढाई होणार आहे, म्हणजे एक महाविकास आघाडी आणि जे काही भाजपचे लोक आहेत ती, त्याच्याबरोबर आम्ही बोलतो. बाकी बहुजनला आम्ही सध्या गिनती करत नाही.
किती मतांनी Bharti Kamadiचा विजय होणार?
1 लाखाच्या वर विजय होणार भारतीय कामडी.
नक्की 1 लाख?
नक्की 1 लाखाच्या वर होणार. तुम्ही आता पाहिलंच असेल वातावरण. आणि आम्ही आज PALGHAR मध्ये फिरतो प्रत्येक ग्रामीण भागात, खेडेपाड्यात, वातावरण चांगलं सुंदर आहे.
Uddhav Thackeray आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आपण जर पाहिलं तर शिवसैनिकांमध्ये आपल्याला उल्हासाचं वातावरण पाहायला मिळतंय. जनार्दन मामाने सांगितलेलं आहे की Bharti Kamadi ज्या आहेत त्या 1 लाखापेक्षा जास्त मतांनी निवडून येतील. आपण जर पाहिली तर सभेला प्रचंड गर्दी आपल्याला पाहायला मिळते. याचाच अर्थ PALGHAR लोकसभेची निवडणुकीची तयारी ही जय्यत झालेली आपल्याला दिसते. Top 10 Maharashtra news, Boisar.